तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, तर अ, तुम्हालाही वाईट वाटलं असेलच थंबनेल बघून. तर लाडूचे रिपोर्ट्स पण आले आहे आणि आता आहेत पंधरा सोळा हजाराचे, तेव्हा मी तेव्हा घेतले होते. त्याची वाईट वाटलं मला असं काही बोल. आणि ह्या रूममध्ये माझ्या मुलीशिवाय माझ्याशिवाय कोण आहे? साहिल साहिलची मला माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या कुठे आहे. आणि त्यात लाडूचे रिपोर्ट्स पण आलेले आहे. तर रिपोर्ट्समध्ये ना लाडायचं आहे गावाला. मी तुम्हाला बोललो होती की मला जायचं आहे गावाला, माझं सगळी तयारी चालू आहे. आणि त्यात पण लाडूचे पप्पा मला सारखं म्हणते जाऊ शकत नाही, ते इथंच थांबतील. आणि त्यांच्या पायामध्ये आहे रॉड, ते लोहाचं काय रॉड बीड, पाय तुटलेला आहे. लाडू आली, कुठे गेले? सामान ठेवले बा, घेऊन आली मम्मासाठी. क्या क्या, अरे अरे क्या केले क्या? सकाळपासून हिने भुनकं लावलं. सकाळ, कसे आहात तुम्ही? आता आम्ही सकाळी सकाळी आलो आहे मस्त उन्हात. आता वाजले आहे सकाळचे आठ आणि मी आली आहे लाडोला घेऊन उन्हात, थोडंसं कवळ्या उन्हामध्ये. आणि लाडो इकडं ना कबूतरला पकडतीये, चिमणीला पकडायला पकडतीये. आली आली चिमणी आली, चिमणी आली. <laughs> हाँ उधर है, चलो उधर है, उधर है वो. <laughs> ही बघा चि काय <laughs> अगं बाळा, ती तुझ्या हातामध्ये नाही येणार, ती पळून जाणार तू तिथे गेल्यावर. जा बघ. किसका बॉल पड़ा हुआ है यहाँ पे? अपना नहीं है बेटा, वो बॉल अपना नहीं है बॉल, पता नहीं किसी का है, किसी बच्चा छोड़ गया. हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, गंदा होगा. हाँ पैर मारो, पैर मारो.
तुम भी तुम भी मारो.
हम्म? अच्छा मैं इधर से मारती, तुम वहाँ पे रुकिए, मैं यहाँ से मारती. अय्या
ये तो पली के लिए.
<laughs>
चलो.
इकडे आता वातावरण छान आहे ना, मस्त थंडी पडलेली ना, तर छान वाटतंय खाली. गरमीमध्ये आम्ही अजिबात येत नाही आणि थंडीमध्ये मी मस्त दोन तीन महिने खाली सकाळी सकाळी येत असते पोरीला घेऊन खेळायला.
ऑरेंज वाला खाना है.
हां,
ऑरेंज वाला तेरी.
ऑरेंजवाला जेली.
हाँ.
आता ही ना मला जिद्द करते की बाहेर चल मार्केटमध्ये हे जेली खायला. बेटा हम लोग बाद में जाएंगे, आइए
मुझे नहीं, मुझे ऑरेंज वाला खाना है.
घर चलिए, अभी नहीं, कल जाएंगे. पापा के साथ जाइएगा आप ऊपर, पापा के साथ जाइए, चलिए
नहीं, मैं तेल खाना है ऑरेंज.
पापा के साथ आइएगा, चलिए.
नहीं, मुझे ऑरेंज वाला तेल खाना है.
अच्छा ठीक है, चलिए. ये हे खा, हिला जेली पाहिजे, जेली नाही आणणार मम्मी. जेम्स खा, चल बस, इसको कुछ नहीं लेके देना. सकाळपासून हिने भुनकं लावलं जेली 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 जेली. चालले पप्पा घेऊन तिला आता.
मुंह में रब्बल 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 मुंह में मत डालो, नहीं लेके जाना जेली. जेली नहीं खाना, गंदा होता है बेटा.
मैंने खाने ऑरेंज वाला तेल तो बच्चा तेल खाता है. मैंने देखा उसको.
क्या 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 क्या?
मेरे बच्चा को देखा छोटा.
हा, ते तिने सकाळी बघितलं, दोन पोरं जेली घेऊन चालले होते खाली. ते तिने भुनकच लावून बघितलं, ते पोरं खातात, मग मला का नाही?
तुमने मुझे लेकर आया, इसीलिए मैं देख गई.
नहीं, आपको नहीं लेके देंगे बेटा, गंदा होता है वो चीज़.
हटा तू.
जा. तर आता थंडी आली ना, तर सगळे ताट काढले आहेत स्वेटर लाडूचे धुवायला. हे बघा, हा आहे फ्रॉकसारखे, खूप छान दिसत हे तिला. हा आहे, ह्याच्यावर जॅकेट आहे हे बघा. आणि हा लाडूचा जन्म झालता ना तेव्हाचा आहे हा, इतका छान आहे ना. हे बघा ना, कोणाला देऊ नाही वाटत हो मला. मी खूप सांभाळून सांभाळून ठेवला आहे, पण काय करणार ठेवून ठेवून. हे बघा किती छोटा आहे, किती छान आहे बघा. आता उद्या मावशी आल्या का, मी ही आठवण म्हणून मी हा ठेवला आहे. लहानपणी तिला मी घालायची. याच्यावर तुम्ही फोटो पण बघितला असेल तिचा. आणि हे काही टोप्या वगैरे आहे, म्हणलं ह्या सगळ्या हाताने धुवा लागेल, मशीनमध्ये टाकलं ना खराब होऊन जाईल. आणि हे काही कपडे लाडूचे, मी म्हणलं मावशींना नातू आहे ना, ते त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन जा, वॉश करून वापरून टाका. याच्यामध्ये पण स्वेटर वगैरे आहे लाडूचे जुने, ते मावशी आल्या का घेऊन जाते ना उद्या. तर ठेवते एका साईडला. लेकर आई बाई बरोबर ऑरेंज कलरचंच घेऊन आली. दाखव
मैंने बच्चा को देगा.
दाखव. हेच तिने सकाळी त्या मुलाकडे बघितलं आणि जाऊन पप्पा संग घेऊन आले जाऊन. इकडे ये, इकडे दाखव मला काय बघू. मी मैं नाही लूंगी, दिखावतो.
मैं थक्का, तुमने मैं धक्का दिया.
हे बघा, आणलं शेवटी तिने, तिच्या पप्पाने तिला घेऊन गेले बघा.
टमाटर.
रुको, इस प्लेट में रखो, रुको. बाई पोरं काय पण खाता का हो? तुमची पोरं करता का हो अशी? <laughs> पडलं अगं बाई.
नहीं.
यम्मी है. आप दाल चावल खाएगी?
नहीं.
आप दाल चावल भी खाना हाँ इसके साथ.
नहीं.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
मैं क्या मैंने आज की रात खाऊंगी.
क्या?
आज की रात.
लाडो अशी मार ना मी तुला.
ये खड़ी खाओ खड़ी.
मार खाशील तू. आज की रात करेंगी ना, आज की रात करेंगी.
ये आई आई.
चल आलू का चालू करेंगे, चलो ख- खड़े हो जाओ, यहाँ पे खड़े हो जाओ.
आज की रात से माता हूँ आ अरे वही.
आशिकीला चलो आशिकीला सेवा उसका आंखों से लड़की लिए।
अब मम्मी जब बोलेगी ना उस पर एक्टिंग करना. चलो. आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन की टोकरी में सो रहे. करो ना.
अरे तुमने मरे मारा, अब तुमको नहीं छोड़ूंगी.
नहीं नहीं, चल ना बेटा, आलू का चालू डांस करेंगे हम.
नहीं, मैं तो सिर्फ मैं तो सिर्फ आशिकी लाट करूंगी.
आशिकी डांस करेंगे.
आशिकी लाट.
हाँ का?
शकता शिकाना है.
सरकटा का है?
हाँ, शकता.
इकडे झाली आहे लाडोची आंघोळ. मी तिला आंघोळ घालणार नव्हते, पण ना फार असं बॉडी तिची चिकचिक झाली होती.
तुमने क्यों डांटा बड़े?
हाँ.
तुमने क्यों डांटा?
फिर तू शांत नहीं रहती बेटा, बहुत परेशान करती, इसीलिए मैंने आपको डांट दिया. क्या करूँ मैं, मुझे बहुत परेशान करती हो आप, मैं क्या करूँ? आंसू आंसू नहीं नहीं, आंसू नहीं निकालना, आंसू मत निकालना बेटा, आपका आंसू बहुत कीमती है आपके पापा के लिए. अजून आसू, अजून डोळे दाबून दाबून डोळ्यातून आसू काढून ते बघा, अजून डोळे दा <laughs> लाडो आ गए, आ गए आंसू, आ गए, आ गए.
अब अब बड़ा आंसू निकालती हूँ मैं.
बड़ा आंसू निकालेगी. <laughs> अब बड़ा आंसू आ गया. हाँ आंसू.
अच्छा तुम्ही ते मला नमस्कार, कैसा तुम्ही ते मला तो
कपडे घालूया, चला.
तुमने मला एक ही डांटा.
आइए, फट ज्यूस बनवते, तोपर्यंत तिला मी नादी लावलंय. तिची ही सर्वात फेवरेट आईस्क्रीम आहे काजू कतली, बसली खात. खा लाडो.
मैं ये ये तो काजू कतली की थी.
हाँ, काजू कतली है बेटा आपके लिए, आप खाइए, मम्मा आ रही है जल्दी से जूस बनाकर तब तक. इकडे मी लाडोसाठी आणलं आहे जेवण, डाळ आणि चपाती आहे. आणि ही बघा इकडे बसली आहे याच्यामध्ये लपून. लाडो, चला जेवण करायला.
अरे खाना छोड़ दिया तो मैं नहीं खाऊंगी.
नहीं खाएगी?
नहीं.
तू तू बाहर निकल, तू तू बाहर निकल जल्दी से, खाना खाने चलो.
अरे वाह, मैं
ए, बाहर निकल, चल खाना खाने चल. बदमाशी करती है हर समय.
मैं नहीं खाऊंगी.
हाँ.
मैं खाना पापा मम्मी घर में, तुम घर में छुप जाओ.
तू चल. क्या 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 हुआ? नहीं आएगी?
नहीं, मैं तो पापा के साथ दूंगी. पापा घर के अंदर छुप जाओ.
पापा घर के अंदर छुप जाओ. तिच्या बापाला म्हणते तू पण लप. इकडे पप्पा पण गेले घराच्या आतमध्ये. हे बघा, इकडे पप्पा पण गेले घराच्या आतमध्ये.
लाडो इकडून मी उचकते आता, थांबा. लाडो मी आले. <laughs> क्या हुआ, खाना खाएंगे ना, उठिए ना बेटा.
मैं नहीं खाऊंगी.
नहीं खाओगी? खाना खाएंगे. हे बघा कशी रडतीये, बघा कशी रडतीये. लाडो झाली आहे रेडी, हे बघा
कर
तयार झाली आहे. हे बघा इकडे कशी दिसतीये, बघा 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 बघा, हे बघा <laughs> कशी बघतीये. लाडो कुठे चालली पप्पांबरोबर? टिक्का पण लावलाय मी तिला काळा, माझ्या मुलीला फार नजर लागते. इकडे बघा, दिसला का? इकडे बघा. <laughs> लाडो कुठे चालली माहिती का तुम्हाला आज?
पार्क में. पार्क पार्क.
मॉल. और सुनिए, मॉल में जाएगी ना तो पप्पा का हाथ पकड़ के रहना. हाँ, पप्पा का हाथ पकड़ के रहना मॉल में, हाथ नहीं छोड़ेगी पप्पा का. मी नाही जाते मॉलला, ही चालली हिच्या पप्पांबरोबर. ठीक आहे, चला मग.
मग मी काय केलं कसं बाय.
अगं बया, धपाधप शेअर करा ग, किती छान बोललं ग माझं लेकरू. बेटा बाय, ठीक से जाना.
बाय.
हाँ, आज मी मावशींना भाजी शिकवते कारण मला जायचं आहे गावाला. दिखा रहे हैं, कल का आपको बनाना है, हम नहीं आएंगे किचन में. एक सीख लेना आप सब्जी. हाँ ठीक है, अभी होने दीजिए. तो सब्जी सिखाया, कल के परोल का सब्जी, आज के ये सब्जी सेम का सब्जी, ये दोनों सब्जी दादा को पसंद है. ठीक है, बना देना, क्योंकि आमी जाएगा तो तुमको आना चाहिए ना बनाना. दादा कितना होटल का खाना खाएगा. मसाला अच्छे से फ्राई हो जाएगा ना तभी ये डालना, फिर बाद में ये डाल देना. और इसमें नमक डाल के सब्जी वॉश करना है. आपण जेव्हा शिकवतो ना, ह्या बघत नाही बरं का, लक्ष देत नाहीये. लाडू आली, कुठे गेले? सामान ठेवले. बुवा कुठे गेली लाडू? बुवा काय घेऊन आली मम्मासाठी?
ये तो बहुत खड़ी है, ये तो बहुत खड़ी, मैं उठा के नहीं आ सकती.
क्या क्या लेके आई हो? अच्छा, उठा के नहीं ला सकती, लीजिए मैं उठाती, आइए.
ये तो बहुत खड़ी तो मैं उठा।
अरे अरे क्या क्या लेके आई? मुझे, मैं जान रही तुम बहुत कुछ लेके आई होगी.
और ये भी
एवढं घेऊन द्यायची, प्रत्येक वेळेस गेला का प्रत्येक वेळेस घेतात तिला ते.
मैंने इशारा खिलाया था,
क्यों लिया वो? आपने पिछली बार भी लिया था ना?
मैंने पाँच रुपये लेता था.
हाँ
ये मेरे अंकल
ये क्या है? ये क्या है? ओ आइसक्रीम है ये. और क्या लाई? ये क्या लेके आई? शॅम्पू. अच्छा, लाडूचा शॅम्पू आहे हा, माहिती आहे.
और ये लॉलीपॉप्स, लॉलीपॉप्स
हां, अगो बाई, अजून काय?
सर्दी भी है। और मुझे तो नहीं पता ये ये
ये क्या है? ये क्या है?
ये बादाम है।
बदाम है.
हाँ,
बापरे, सगळं माहिती तिला सगळं.
और और एप्पल भी, एप्पल
हा, ये क्या है? ओ एप्पल भी लेके आई.
और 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 ये भी, और
ये क्या है? ये क्या है? ये ये भी बादाम है.
ये बादाम है। हाँ,
ये क्या है?
इधर इधर ये ये भी एप्पल है।
अगं बाई, उचलत नाही. ये भी ॲपल है.
हाँ
अच्छा, ती शॉपिंग केली बघितलं का लाडूने पप्पांबरोबर जाऊन एकटीने, बिना मम्मीची शॉपिंग एवढी सगळी.
पापा, इसको निकालो कमी बैगो।
अशी मी खाल्ली ना मॉलमध्ये आईस्क्रीम, तर लाडूने आता खाल्ली, मला व्हिडिओ कॉल केला, म्हटलं मम्मीला घेऊन ये, तर घेऊन आली मम्मीसाठी आईस्क्रीम. लाडो हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता हा संध्याकाळी पाच वाजता मी तुमच्यासमोर येते आहे, कारण की आज सकाळपासून मी घराचं पार उलत पुलत उलत पुलत कापड सगळं काढलं, सगळं सगळ्या गोष्टी काढल्या आहे. मी फार टेन्शनमध्ये आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, तर तुम्हालाही वाईट वाटलं असेलच थंबनेल बघून. तर लाडूचे रिपोर्ट्स पण आले आहे आणि आता जस्ट लाडू गेली होती पप्पांबरोबर, आली आहे मॉलमधून काय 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 घेऊन. आणि ॲक्च्युली काय झालं ना, माझं कानातले आहे सोन्याचे, छोटे आहे, रिंग आहेत पंधरा सोळा हजाराचे, तेव्हा मी तेव्हा घेतले होते, त्याची किंमत आता जास्त असेल. तर ते कानातले ना मी ना त्या दिवशी काय झालं काढून ठेवले आणि आर्टिफिशियल घातले. मला सवय आर्टिफिशियल आवडतात मला घालायला, तर मी ते घातले आणि ना कपाटामध्येच मी ते ठेवले होते, मला असं एवढं आठवण आहे. आणि ह्या आत्ता हा डब्बा सगळा उचकून झाला आहे, बघा हा एक डबा उचकून झाला आहे, मला सगळं शोधून झालं आहे ह्या डब्यामध्ये. आणि इकडं हा एक डब्बा शोधला आहे, तुम्हाला दाखवते. हा पण सगळा डब्बा मी माझा मेकअपचा शोधून झाला, पण मला ना ते सापडलेच नाही. मी घातलेले असेल बघा एखाद्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, असे डूल आहे, असं थोडंसं लटकन आहे त्याला. प्रत्येक ठिकाणी शोधलं, कुठं सापडलं नाही, त्यामुळं मी जास्तच थोडंसं टेन्शनमध्ये आहे. आणि काल काय झालं ना, मला एका लेडीजने कमेंट पण केली की तुमच्या मुलीचे रिपोर्ट्स काय झालं, काय झाले तुमच्या मुलीचे रिपोर्ट्स आले का, तुमच्या मुलीला बघून असं वाटतं तिला कॅन्सर असेल, अशी कमेंट आली. आणि त्या कमेंटला दुसऱ्या लोकांनी उत्तर दिले की हो बरोबर बोलती आहे, असंच असू शकतं, आणि नेहमीच काय पार्सल दाखवते आणि नेहमीच काही लाडूला दाखवत असते, हिच्या मुलीलाही दाखवते आणि मुलीचं कंटेंट वगैरे असं नाही का. तर थोडंसं वाईट वाटलं मला असं काही बोललं गेलं त्याच्यामुळं.
कसं आहे ना, माझ्याजवळ माझी मुलगी आहे आणि मी आहे, आमच्या दोघींशिवाय काय आहे ना. मग मी तुम्हाला जे मी करते आहे रोज, जे माझं डेली रुटीन आहे, मग मी तेच दाखवणार ना. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही दाखवलं तर तुम्हाला वाटणार की परत तेही तुम्हाला आवडणार नाही. तर मग माझं जे आहे ते मी दाखवते. आणि ह्या रूममध्ये माझ्या मुलीशिवाय माझ्याशिवाय कोण आहे? साहिल तिकडं असतो, साहिलला इंटरेस्ट नाही व्हिडिओमध्ये. साहिलची मला माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये काही हेल्प नाही आहे आणि मी घेत पण नाही हेल्प. माझी स्वतः मी व्हिडिओ बनवते, माझी स्वतः एडिटिंग करते आणि मी स्वतः सगळं काही करते. आणि त्याच्यामुळे मी रोज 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 टाकत पण नाही व्हिडिओ, कारण की मला होत नाही. एक जरी व्हिडिओ आपण बनवला ना तर अख्खी रात्र लागते मला ते एडिटिंग करायला, प थंबनेल बनवा, प्रत्येक गोष्ट करा, खूप टाईम लागतो. आणि घरामध्ये कसं आहे ना, मला कोणाची हेल्प नाही आहे व्हिडिओसाठी. विराज जेव्हा येईल सोबत माझ्या राहील, विराज करेल मला सपोर्ट, विराज करतो थोडाफार. पण असं प्रॉब्लेम झाल्यामुळं मी माझ्या माझ्या स्वतःच्या टेन्शनमध्ये मी आहे, माझ्या कानातले सापडत नाही आहे. त्याच्यामुळे आता आता हे घातले मी आणि ते शोधून शोधून मी वैतागले आहे. आणि त्यात लाडूचे रिपोर्ट्स पण आलेले आहे. तर रिपोर्ट्समध्ये ना लाडूचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आलेले आहे. लाडूच्या रिपोर्ट्समध्ये काही नाही आलेले आहे. तिला जे प्रॉब्लेम होता ना, तुम्हाला मी बोलले होते, तिच्या तो हर्टला होल असेल ते सगळं नॉर्मल आहे. डॉक्टर बोलले तसं आता सध्या ह्या मुलीला तुमच्या काही नाही आहे. एकदम छान वाटलं रिपोर्ट बघून, खूप छान वाटलं. आणि त्यातलं त्याच आज असं झालं मला थोडंसं वाईट वाटलं. त्यात आज मावशींना सकाळपासून मला भाज्या शिकवल्या. काल एक भाजी शिकवली, आज एक भाजी शिकवली. जे माझे मिस्टर खातात त्या भाज्या मी मावशींना शिकवल्या, पण मावशीच्या काही डोक्यातच बसत नाही. आता मी आज शिकवली तर मला म्हणते याच्यामध्ये पण हिरव्या मिरची टाकायच्या का, मग ह्याच्यामध्ये पण गरम मसाला टाकायचा का. आता मी त्यांना एवढं समजून सांगितलं भाज्यांबद्दल की त्या भाज्या, आणि माझ्या मिस्टरांचं कसं आहे ना, त्याचे जास्त मसाल्याच्या भाज्या असं नाही खात, एकदम साध्या भाज्या खातात ते आणि नॉनव्हेज खूप कमी खातात. त्याच्यामुळं माझ्या घरात जसं करून आम्ही हिरव्या भाज्या वगैरे खातात लाडूचे पप्पा. तर मला जायचं आहे गावाला, मी तुम्हाला बोललो होती की मला जायचं आहे गावाला, माझं सगळी तयारी चालू आहे. आणि त्यात पण लाडूचे पप्पा मला सारखं म्हणतात त्यांना शिकव आणि मग जा, त्या मावशीला शिकव, कारण की म्हणे मी म्हणजे प्रत्येक वेळेस किती हॉटेलमधून मागवणार आणि खाणार, कारण की खा जेवणाला तर चव पाहिजे ना. वरण भात वगैरे करतात मावशी बरोबर, पण भाज्या मावशींना येत नाही. आणि मला जायचं आहे आणि माझे मास्तर तर इथेच थांबतील, कारण की त्यांना ऑफिसला जावं लागतं, त्यांना सुट्टी नाही आता आणि ते कुठं जाऊ शकत नाही, ते इथंच थांबतील. आणि त्यांची आईचं आईचं तुम्हाला बोललं ना मी, आई येणार आहे, पण ती आत्ता नाही, मार्चनंतर. आता खूप थंडी आहे, थंडीमध्ये यांची आई बेडच्या खाली उतरत नाही, त्यांना फार थंडी लागते. का? कारण की माझ्या सासूच्या पायामध्ये आहे रॉड, ते लोहाचं काय रॉड बीड पाय तुटलेला आहे ना, मग ते काय जास्त थंड पडतो, त्याच्यामुळे त्यांना फार थंडी वाजते. मच्छरदाणी ना आपण कशी जाळी लावतो जाळीची, ते तशी नाही लावत थंडीमध्ये, अशी जाड मच्छरदाणी बनवते. माझ्याकडे पण एक बनवून ठेवलेली आहे मी, अशी जाड मच्छरदाणी माझी सासू लावून झोपते, त्याच्यामध्ये दोन चार ब्लँकेट. आता कधी गेले, कधी मोका भेटला गेले तर तुम्हाला सगळं काही दाखवलं मी सासरी.
आणि चाललं आहे असं सगळं काही गोष्टी. त्याच्यामुळं मी काही काल पण टाकला नाही ब्लॉग, म्हटलं आज तरी टाकावा. मला दोन तीन ताईंची कमेंट आली आहे की काय झालं अनिता, तुझा व्हिडिओ नाही आला, आम्हाला बोर झाली का? असंच नाही हो ताई, तुम्हाला कसं मी बोर होणार? लता मॅडम आमच्या आहेत, आमचे सबस्क्रायबर आहेत, त्या आमच्यावर भरपूर प्रेम करतात. <laughs> त्यांना फार असतं की कधी व्हिडिओ येईल. त्या दिवशी ताई म्हणता मी चालले होते मार्केटला, तुझा व्हिडिओ आला मार्केटनंतर, पहिले <laughs> अनिताचा व्हिडिओ बघायचा. <laughs> कमेंट वाचली मी ताई तुमची, हो. <laughs> पण चला आता सगळ्यांनी देवाला प्रार्थना करा, माझे पा कानातले सापडावा, सोनं खूप महाग झाले. त्यावेळेस मी घेतले होते ते पंधरा का सोळा हजाराच्या कानातले, सगळं शोधून झाले, मला फार टेन्शन आले. लाडचे पप्पा मला फार ओरडायला लागले, अशीच करते तशीच करते, तू काढतीस कशाला कानातलं का, आणि ते घालती म्हणे, मा कसे घालती म्हणे, ते नकली कानातले घालती मिरवते म्हणे, ते कसं दिसतं ते चांगलं वाटत नाही, सोन्याचे घाल असं. आणि मला ना काय झालं, असं असं आपण छान छान आता टी शर्ट घातला किंवा काही घातलं तर असं वाटतं आर्टिफिशियल घालावा, आणि आर्टिफिशियल आहे ना जास्त छान वाटतं, मला आवडतं. तर आता काय झालं ते होणारच, त्याला काय करणार नाही मी, माझ्याकडनं झालं चुकून आता, तरी पण मी पुन्हा एकदा सगळं शोधणार आहे, सगळं पर्स बीर्स सगळं काढते आणि बघूया सापडले तर बरंच आहे. तुम्ही पण माझ्या प्रार्थना करा देवाला आणि त्याच्या कानातली सापडू दे. <laughs> वैतागली सकाळपासून शोधून शोधून. चला मग काही काळजी करू नका, लाडचे रिपोर्ट खूप छान आलेले आहे. आणि ज्यांनी मला अशी कमेंट केली आहे त्यांना त्यांच्या घरामध्ये लहान लेकरं नसणार आहे, त्याच्यामुळं त्यांनी अशी कमेंट केली आहे, त्यांना मायादया नसणार आहे त्यांच्या अंगामध्ये, त्याच्यामुळे अशी कमेंट केली आहे. आणि हो, मी तुम्हाला काल एक प्रश्न विचारला होता, कम्युनिटीला पोस्ट केलेली आहे मी, की आता सध्या जे टॉपिक चालले आहेत यूट्यूबला त्याच्यावर मी बोलू का नको बोलू ते मला तुम्हाला विचारायचं होतं. कारण की ना खूप काही गोष्टी मला त्यांच्याबद्दल खटकत आहे आणि मला असं वाटतंय की मी बोलावं. तर तुम्ही मला सांगा, म्हणजे तुम्ही मला बऱ्याचशा ताई काय म्हटले आहे की ताई नका बोलू, आणि बऱ्याचशा ताई म्हटले आहे ताई ताई तुम्ही बोला त्यांच्यावर, असं त्या विषयावर, म्हणजे ते नेहा परत मनीषा सचिन, तो विषय तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर बऱ्याचशांना माहिती नाही तो विषय आणि बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. आत्ता सध्या यूट्यूबला त्यांची जोरदार भांडण चालू आहे आणि ते काय झालं आहे काय नाही, आणि कसं ना मी त्यांचे पहिले व्हिडिओ बघायची, त्याच्यामुळे मला त्यांचं असं असं बरंचसं थोडं थोडं काही मला माहिती आहे मी त्यांच्या लाईफमधलं. म्हणून म्हणलं आपण थोडंसं बोललेलं बरं राहील का नाही राहील. चला तुम्ही मला कमेंट करा, मी बोलू का नको बोलू त्या विषयावर टॉपिक, ठीक आहे ना. कसं दुसऱ्याचा टॉपिक आहे आपल्या चॅनलवर, आपण बोलला का नाही बोलला पाहिजे हे मला माहीत नाही, पण काय ना कधी कधी ना राग होतो, म्हणजे मनातला राग आहे ना, असं वाटतं की आपण तो व्यक्त करावा, आपण बोलावा. आपण त्यांना जाऊन बोलू शकत नाही ना, व्हिडिओच्या स व्हिडिओ बसून समोर आपण बोलू शकतो की कुणाचं चुकतंय, कुणी ह्याच्यामध्ये चुकी केलेली आहे आणि कोणाचं काय.
तर हे सगळं. आणि बरेच जण म्हणताय की मनीषा गरीब आहे, बरेच जण म्हणताय की नेहाबद्दल नेहाची साईड घेत आहे, बरेच जण सचिनची साईड घेतात ते. तर मी माझे मत मला तुमच्यासमोर मांडायचे आहे आणि तुम्हाला माझे मत पटते का मला नक्की सांगा. पण त्याआधी तुम्ही मला कमेंट करा की मी नेहा, सचिन, मनीषा यांच्यावर व्हिडिओ बनवू का नको बनवू. मी स्वतः कन्फ्युजनमध्ये आहे. मी त्या विषयावर माझ्या चॅनलवर बोलू का नको बोलू, मी कन्फ्युजनमध्ये आहे. पण माझी बोलायची इच्छा आहे, ठीक आहे ना. तर तुम्ही मला सर्वांनी कमेंट करा. तर मी आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आता मी सगळं परत एकदा कानातले शोधते आणि मग उद्या मी तुम्हाला सांगते मला कानातले भेटले का नाही भेटले. ठीक आहे, चला मग बाय बाय. आणि लाडूची काळजी करू नका, लाडूचे रिपोर्ट छान आलेले आहे आणि तुम्ही सर्वांनी देवाजवळ प्रार्थना नक्कीच केली असणार आहे, मला माहिती आहे, कारण की माझे सबस्क्रायबर लोक सगळे खूप छान आहे. आणि हो, मला ना तुम्हाला एक गोष्ट पण बोलायची आहे. एका ताई मला बोलली आहे की आम्ही तुझे व्हिडिओ बघतो आणि तू आम्हालाच वाईट बोलते का? तसं नाही आहे, मी तुम्हाला कुणालाही वाईट बोलत नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणलं आहे की मला जे वाईट कमेंट करतात ते माझे रिलेटिव्ह किंवा नातेवाईक, मला ज जवळून जे ओळखणारे आहे, जे माझ्यावर जळतात ते. मी माझ्या सबस्क्रायबरांना काही बोलत नाही. मला माहीत आहे तुम्ही मला सगळे सबस्क्रायबर मला बघतात, माझ्यावर प्रेम करतात, माझे व्हिडिओ बघतात, मला एवढे छान छान कमेंट करतात. तुम्ही कुणीही राग मानू नका, मी तुम्हाला कुणालाच काही बोलत नाही आहे. ठीक आहे, मला बोलायचं आहे आणि मी ज्याला बोलते, जे मला समोरून ओळखतात त्यांना माहिती मी त्यांना कोणाला बोलते ते. त्याच्यामुळे ना तुम्ही नका राग मानून घेऊ, ठीक आहे. आणि तुम्हाला जर काही चुकीचं वाटलं असेल किंवा तुम्हाला जर राग आला असेल कुठल्या गोष्टीचा माझ्या बोलण्याचा, तर मी मनापासून तुमची माफी मागते. चला मग व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. चला बाय बाय. उद्या सांगन कानातले सापडले का नाही, उद्या सांगन, आता शोधते मी. चला बाय बाय.